काय बाई, दिवसभर कामं केली तरी संपतच नाहीत. कंटाळा आला ही कामं करून. सगळा वेळ या घरातील कामांमध्ये जातो आणि स्वतःसाठी काही वेळच मिळत नाही. हा आणि असा संवाद आपण खूप वेळा आपल्या मैत्रिणींकडून ऐकलेला असतो किंवा तू कशी करतेस ग घरातील सगळं करून, हे यूट्यूबचं वगैरे काम कसं करतेस, सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करतेस, असा प्रश्न मला माझ्या मैत्रिणीसुद्धा विचारतात. कारण खरंच घरातील सगळी कामं, स्वयंपाक, साफसफाई, घर स्वच्छ सुंदर ठेवणं यामध्ये एवढा वेळ जातो ना की आपण आपल्यासाठी थोडा वेळ बाजूला काढणं खरंच कठीण होऊन बसतं. पण थोडंसं प्लॅनिंग केलं ना की आपण स्वतःसाठी सुद्धा वेळ काढू शकतो. ते कसं काय, तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण लहानपणापासून शिकलेलो असतो की टाईम is मनी. असं का बरं म्हटलं असेल मग? तर Time management करणं हे खूप गरजेचं असतं. तर Time management म्हणजे काय, तर आपल्याकडे जेवढा वेळ असतो ना त्या वेळेचं व्यवस्थित नियोजन करणं आणि आपली जी काही दिवसभराची कामं असतात त्याचं प्लॅनिंग करणं. तर हे का करायचं, कारण आपली जी महत्त्वाची कामं असतात ती व्यवस्थित आणि वेळेत पूर्ण होतात आणि आपल्याला त्याचा स्ट्रेससुद्धा येत नाही. तर हे करण्यासाठी काय करायचं सांगा, सरळ एक वही आणि पेन घ्यायची आणि दिवसभरात आपण काय काय करतो ना हे लिहून काढायचं. अगदी छोट्यातली छोटी गोष्टसुद्धा, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण ज्या गोष्टी करतो ना त्या सगळ्या एकदाच एका वहीमध्ये लिहून काढायचं. आता लिहून का काढायचं, तर मी नेहमी सांगते, लिहिणं मला फार आवडतं. लिहिल्यामुळे कुठलीही गोष्ट पक्की लक्षात राहते आणि नंतरसुद्धा आपल्याला जर ती बघायची असेल ना तर आपण बघू शकतो. आता कुणी म्हणेल एवढं काय ते प्लॅनिंग करायचं, घरीच तर असतो दिवसभर, आम्ही कुठे कामाला जातो, भरपूर वेळ असतो आम्हाला. तर आपण गृहिणी आहोत म्हणून काय आपल्याला वेळेचं महत्त्व समजायचं नाही का? टाईम is मनी म्हटलेलं आहे, म्हणजेच वेळेला हे पैशा इतकंच महत्त्व आहे आणि आपल्या वेळेचा सदुपयोग करून आपण आपली प्रगती नक्कीच करू शकतो. असं हे लिहून काढल्यामुळे काय होतं बघा, आपण आपला फालतू वेळ कुठे वाया घालवतोय हे आपल्याला लवकर लक्षात येतं आणि त्यावरती विचार करून आपण या उरलेल्या वेळाचं काय करू शकतो यावरती आपल्याला विचार करता येऊ शकतो. आपली जर कामं असतात ना तर ती जर वेळच्या वेळी झाली नाहीत ना तर आपली खूप दगदग पण होते आणि आपल्याला त्या कामांचा स्ट्रेससुद्धा येतो. उदाहरणार्थ सकाळच्या वेळेला आपली किती गडबड असते सांगा, सगळ्या घरभर पसारा पडलेला असतो किचनमध्ये, हॉलमध्ये, आणि आपण हे करू की ते करू असा आपल्याला प्रश्न पडतो. पण हे जर आपण व्यवस्थित प्लॅनिंगनं कामं केली ना तर आपली दगदग होणार नाही. तर आता हे सगळं का करायचं सांगा, तर स्वतःसाठी वेळ काढण्यासाठी. आजकाल आपण खूप ऐकतो की स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःसाठी वेळ द्या. तर हे का करायचं असं? कारण स्वतःसाठी जर आपण एक सकाळची किंवा संध्याकाळची पंधरा ते वीस मिनटं जरी काढली ना आणि तेव्हा आपण जर शांतपणे बसून विचार केला ना तर आपल्याला समजतं की आपल्याला काय करायला पाहिजे, आपलं कुठं चुकतंय. आणि जेव्हा आपण असं शांतपणे स्वतःशीच विचार करत बसतो ना तेव्हा आपल्याला नवीन नवीन मार्ग मिळतात आणि त्यातूनच आपली प्रगती होते. तर आता काय प्रगती करायची म्हणजे फक्त पैसेच कमवायचे असा अर्थ नाही होत, तर तुम्ही तुमचा छंद, तुमच्या आवडीनिवडी यासाठी सुद्धा वेळ काढू शकता आणि या गोष्टीतूनच आहे ना आपल्या मनाला खरं समाधान मिळतं. आयुष्यभर आहे ना आपण सुखाच्या, आनंदाच्या शोधात असतो. कधी हे सुख आपलं मोठं घर घेण्याचं असतं, कधी गाडी घेण्याचं असतं किंवा आणखी काही.
पण शेवटी काय तर आपण कुठल्या ना कुठल्या तरी आनंदाच्या शोधात असतो आणि या आनंदाच्या शोधासाठी आपल्याला वेळेचं व्यवस्थित व्यवस्थापन मात्र करता यायला पाहिजे. तर आता बघा, सगळ्यांच्याकडे चोवीस तास असतात, पण या चोवीस तासामधले आपण प्रॉडक्टिव्ह कामं करण्यात किती वेळ घालवतो आणि ज्या कामांचा काहीही उपयोग नाही, म्हणजे ज्याच्यातून आपल्याला फायदा नाही, तोटा नाही, अशी कामं करण्यात आपला किती वेळ वाया जातो याचा आपण स्वतःच विचार करायचा. कारण माझंही पहिल्यांदा तसंच व्हायचं. म्हणजे काय की सगळा वेळ आहे ना तो घरातील कामं करण्यात जायचा आणि मग मी थकून जायचे आणि मग दुपारची झोप आणि पुन्हा मग संध्याकाळचं रुटीन चालू. आणि यामध्ये मला असं वाटायला लागलं की मी असं काही करतच नाही आहे, म्हणजे प्रॉडक्टिव्ह काहीतरी आपण स्वतःसाठी छान करतोय किंवा आपल्याला स्वतःला आवडेल असं काही आपण करतच नाही आहोत. मग मी त्याच्यावरती विचार करायला सुरुवात केला आणि मग मला कळालं की आपला फालतूचा वेळ कुठल्या गोष्टींमध्ये वाया चाललाय ते. आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी जाऊ देत, पण सकाळचा जो थोडा वेळ तरी असतो ना तो आपल्या स्वतःच्या एक्झरसाईजसाठी तरी द्यायला हवा. कारण आपण काय करतो, सकाळी आपल्याला डबा करायचा असतो, खूप कामं असतात, वेळ नाही मिळत किंवा सकाळी जर एक्झरसाईज केला किंवा चालून आलं तर मग थकायला होतं, अशी आपण स्वतःलाच कारणे देत बसतो. मी स्वतःसुद्धा अशीच करायचे. नंतर मग मी विचार केला की नाही, आपल्याला स्वतःसाठी तरी एक्झरसाईजसाठी तरी स्वतःला सकाळी वेळ काढायला पाहिजे. मग मी काय केलं की सकाळी लवकर उठायला सुरुवात केली. म्हणजे जर आपण सात वाजता उठत असू ना तर एक तास आधी उठायचं, सहा वाजता, म्हणजे मग तेवढ्या एक तासामध्ये आपला एक्झरसाईज करून होतो. आता आपला सगळ्यात जास्त वेळ कुठे जातो माहिती आहे का, की सकाळी उठून भाजी काय करायची किंवा नाश्ता काय बनवायचा याचाच विचार करण्यामध्ये आपला खूप सारा वेळ जातो. तर त्यासाठी मी आठवड्याच्या जेवणाचे वेळापत्रक असा एक व्हिडिओ केलेला आहे, तो नक्की बघा. तर मी काय करते, आठवड्याभराचं काय प्लॅनिंग असेल तर ते आपण लिहून काढायचं. आता कोणाला वाटेल की काय हे प्लॅनिंग वगैरे करत बसायचं, पण नाही, असं केल्यानंतरच आपली सगळी कामं आहेत ना ती सोपी होतात. आणि हे जर प्लॅनिंग करायचं असेल ना तर आधी आठवड्याभराच्या भाज्या आणून ठेवाव्या लागतात आणि आणून ठेवल्यानंतर त्या अशाच न ठेवता व्यवस्थित साफ करून ठेवायच्या. आता भाज्या साफ करून ठेवायच्या म्हणजे कट करून ठेवायच्या असं नाही, तर साफसूफ करून व्यवस्थित ठेवायच्या. म्हणजे काय होतं की ऐन वेळेला जेव्हा आपल्याला काही भाजी करायची असेल ना तर तेव्हा ते आता भाजी निवडण्यापासून जर सुरुवात असेल तर खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळे जर आधीपासूनच अशा भाज्या व्यवस्थित साफ करून ठेवल्या असतील ना तर स्वयंपाक करायचा कंटाळा पण येत नाही आणि स्वयंपाक अगदी वेळेतसुद्धा होतो. आणि याच्या व्यतिरिक्त रवा भाजून ठेवणं, शेंगदाण्याचं कूट करून ठेवणं, आलं लसूण पेस्ट करून ठेवणं, ही कामं जर एखाद्या दिवशी वेळ काढून केली ना तर पूर्ण आठवडाभर आपल्याला कितीतरी वेळ मिळतो. तर आता या मिळालेल्या वेळेचं करायचं काय, तर ना आपल्या खूप छोट्या छोट्या इच्छा असतात अशा की ज्या ना पहिल्यापासून आपल्या मनात असतात, पण घरातील कामांमुळे किंवा काही कारणामुळे त्या आपण पूर्ण केलेल्या नसतात. म्हणजे जसं की कोणाला पेंटिंग करायची आवड असते, कोणाला डान्सची आवड असते, कोणाला गायनाची आवड असते किंवा अजून काही तुम्हाला घरी राहून काही कामं करायची असतील, व्यवसाय करायचे असतील तर ते सुद्धा. आपल्याला ना खरंच वेळेचं महत्त्व कळत नाही. कारण ना एक वेळ आपण पैसे कसे वाचवता येतील ते बघू, पण वेळ कसा वाचवून आपल्याला अजून जास्ती महत्त्वाची कामं कशी करता येईल हे मात्र आपण विसरून जातो. ही घरातील सगळी कामं आहेत ना, ती जर आपण अकरा सव्वा अकरापर्यंत आवरण्याचा प्रयत्न केला ना तर पुढचा कितीतरी वेळ आपल्याला फ्री मिळतो. आपण ना घरातच असतो, त्याच्यामुळे ना आपल्याला वेळेचं महत्त्व कळत नाही. कारण आपल्याला असं वाटतं काय करायचं आहे लवकर लवकर सगळी कामं आवरून कुठं जायचं आहे, घरातच तर बसायचं आहे. तर तुम्ही विचार करा की कधी कुठल्या दिवशी बाहेर जायचं असेल ना तर आपण किती पटपट पटपट आपली कामं आवरतो आणि मग त्याच्यानंतर की ना घरी आल्यानंतर सुद्धा आपल्याला वाटतं अरे भरपूर वेळ आहे की अजून आपल्याकडे. म्हणजे काय तर सकाळी आपण एक तास जरी लवकर उठलो ना तरी आपल्याला तेवढा एक तास एक्स्ट्रा मिळाल्यामुळे कितीतरी आपली कामं असतात ना तर ती लवकर होतात. तर आता या टाईम मॅनेजमेंटमध्ये काय काय येतं बघा, की सकाळी लवकर उठायचं, आपली जी काही आठवडाभराची कामं असतील ना त्याचं नियोजन करून ठेवायचं, प्लॅनिंग करायचं किंवा दुसऱ्या दिवशी जी काही महत्त्वाची कामं आपली असतील तर त्याचंसुद्धा आपण नियोजन प्लॅनिंग करून ठेवायचं आणि त्या वेळेनुसारच कामं करण्याची सवय लावायची. असं जर आपण हळूहळू करत राहिलो ना तर आपल्याला या गोष्टीची सवय होऊन जाते आणि आपोआपच आपण या गोष्टींचं नियोजन करायला शिकतो. त्याच्यानंतर आपणच आपण शोधून काढायचं की आपला वेळ आहे तो नको त्या गोष्टींमध्ये कुठे चालला आहे. म्हणजे कधी आपण फोनवर एवढा वेळ बोलत बसतो की आपल्याला वेळेचं भानच राहत नाही, त्यामुळं आपली सगळी कामं राहतात. किंवा कधी कुठे बाहेर गेलं तर तिकडेच खूप वेळ आपण काढतो, त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर आपली खूप कामांची गडबड होते. किंवा मोबाईलवरती सुद्धा आपण खूप वेळ काही बघत बसलो ना तर त्यामध्ये सुद्धा आपला खूप वेळ जातो. आता ह्याचा अर्थ आपण स्वतःसाठी काहीच टाइमपास वगैरे करायचं नाही का, तर असं नाही करायचा, पण ते सुद्धा वेळेचं भान राखून. आणि मोबाईलमध्ये बघताना सुद्धा ना अशाच गोष्टी बघायच्या की ज्याच्यामुळे आपल्याला काहीतरी शिकता येईल नवीन, किंवा ज्या गोष्टींमुळे आपल्यामध्ये काहीतरी चेंज होईल, आपल्याला त्याचा फायदा होईल आपल्या स्वतःसाठी, अशा गोष्टी करायच्या. आणि रोज काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा. कारण हे जे आपण नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा जो प्रयत्न असतो ना तोच आपल्याला प्रगतीकडे घेऊन जातो. आता मला काय करायचं आहे शिकून, मी आता कशाला हे शिकू, असं म्हणायचं नाही. आता तुम्ही म्हणाल की मी हे सगळं बोलते आहे पण करताना तर घरकामच घरातलं करते आहे. तर आता हे बघा, मी जर समोर बसून नुसती बोलत राहिली ना तर तुम्हालासुद्धा बोर होईल. त्याच्यामुळं मग ही घरातली कामं करता करता माझं हे तुमच्याशी बोलणंसुद्धा होतं. तर मला हेच म्हणायचं आहे की आपण कामं करता करतासुद्धा काही शिकू शकतो. तर बघा, आपण जेव्हा ही कामं करत असतो तेव्हा मी नेहमी म्हणते की तुम्हाला आवडणारी गाणी वगैरे लावून ठेवत जावा किंवा मोटिवेशनल जी व्हिडिओ असतात ते लावून ठेवत जावा. तर आता माझा हा व्हिडिओसुद्धा तुम्ही ही कामं करता करता ऐकूसुद्धा शकता. तर काय असतं ना, जेव्हा आपण एखादी गोष्ट ऐकतो ना तर ती आपल्या जास्ती लक्षात राहते. त्यामुळं तर मी खूप वेळा माझा मोबाईल बाजूला चालू असतो, त्याच्यावरती ज्या गोष्टी मला आवडतात किंवा ज्या शिकायच्या असतात ना तर त्या मी तिथे लावलेल्या असतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही कामं करत असताना ना आपण एकटेच असतो, त्यामुळे आपल्याला थोडं बोर पण होत असतं आणि थोडंसं कंटाळवाणं पण वाटत असतं. त्याच्यामुळे बाजूला जर गाणी लावून ठेवली किंवा मोटिवेशनल स्पीच लावून ठेवलं ना तर कोणतरी आपल्याशी बोलत आहे असं वाटतं, त्यामुळं कामं पण पटापट होतात आणि कंटाळासुद्धा येत नाही आणि कामाचा स्ट्रेससुद्धा जाणवत नाही.
आणि सकाळची ही जी घरातली कामं असतात ना ती सकाळच्या वेळेत पटपट पटपट आवरून टाकायची, कारण सकाळीच आपल्याला ना जरा एनर्जी लेवल आपली हाय असते. दुपारनंतर आपण तसे थकतो, त्याच्यामुळे मग पुन्हा दुसरी कामं करायचा काही उत्साह राहत नाही. त्याच्यामुळं एक वेळ ठरवून आहे ना आपण त्या वेळेनुसारच ही कामं करायची. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण आपला बराचसा वेळ आहे ना तो गॉसिपिंग करण्यामध्ये घालवतो. आता गॉसिपिंग करावं की थोडंसं करावं, टाइमपास होईल एवढंच करावं, पण ह्याच्या जीवनात काय चाललंय, त्याच्या जीवनात काय चाललंय हे बघण्यामध्ये आपण आपल्या आयुष्यातला मौल्यवान वेळ का वाया घालवायचा? मी माझा वेळ आहे ना तो असल्या गोष्टीमध्ये अजिबात वाया घालवत नाही. काय करायचं आहे, कोणी काय करत असले तरी आपल्याला त्याने काही फरक पडणार असतो का? तर अशा प्रकारे Time management करून आपण आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी, स्वतःच्या आनंदासाठी खूप जास्तीचा वेळ काढू शकतो.
तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्स मला अजून जास्ती मोटिवेट करतात. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.